काय होतं, आपण सुरुवातीपासून जर लक्ष दिलं तरच त्यांना सवय लागतात. जर नाही दिलं तर काय होईल, आम्ही इतके दिवस इथं धंदा करतो, मग आमची पर्याय व्यवस्था करा, मग आम्ही कुठं जायचं. त्याच्यामुळं थोडासा तुम्हालाही त्रास होईल, पण सुरुवातीपासून जर केलं तरच, कारण एकदा ट्रेन म्हणजे व्यवस्थितपणे लोकांच्या अंगवळणी पडलं तर मग लोक ज्यावेळेस पीक आवर असतो त्यावेळेस अशी गर्दी राहणार नाही. लोक कशी
फिरायला खूप वेळ लागतो.
मला त्या दिवशी इकडने तर जाताना असं लाईट दिसली होती, पण मला वाटतं तर दिवाळी बिवाळी आली का काय गणेशोत्सवाच्या काळात. हे नंतर जे सपोर्ट दिलेले ना, ह्याच्यात टचअप काढून घ्या ना.
सर,
नंतर जे सपोर्ट केलेत ना ते काळं काळं दिसतंय, त्याचा कलर हे कलर म्हणजे
हा सर, ते ब्रॅकेट ब्लॅक कलरचेच आहे, पण त्याला मी मॅचिंग कलर करून घेतो.
तसं नाही, तसं नाही. आता हे का ना, त्यांनी कसं कलर
येस सर, करून घेतो सर.
हो का, आता त्या वायर आहेत ना तिकडनं अशा त्या ट्रेमध्ये घेतल्या, परंतु वरच्या वायर त्यांनी इकडच्या बाजूला सगळ्या एकसारख्या घ्यायला पाहिजे होत्या.
येस, केबल ट्रेसिंग करून घ्या.
तुमच्या लक्षात आलं का? हा, ते बरोबर त्याच्यावरनं ड्रेसिंग करून घ्या.
येस,
नाही, आपल्याला काय होतं, पुणेकरांना तिथं बाकीच्या बाबतीमध्ये गर्दी म्हणजे त्या दोन मतप्रवाह आहेत की काहींचं म्हणणं की लोकांना तर ते पुण्याची शान आहे, तिथं आपलं हे एक फेल गेलं बघा, इथं कुठंतरी आपण पार्किंग केलेलं होतं.
करायला पाहिजे.
तर आता लोकांना सवय लागलेली त्या म्हणजे किंवा बरेच जण आता फ्लॅट, बरेच जण फ्लॅटमध्ये राहतात.
थोडं जरा साईडला होता, पाहता येईल सगळं. हे ते तंतुवाद्य असतं ना,
वो देना, प्रिंट देना उसका जरा दूसरे का.
हा,
हार्प म्हणतो आपण, त्याच्यात पण केबल्स येणार आहे.
पुढच्या ब्रिज. चौधरी, चौधरी ड्रॉइंग देना.
मनोज पाटील, हे तात्पुरतं आहे ना?
तो भिडे भिडे ब्रिजवर
ते तात्पुरते आहे सर.
ते फटाका
म्हणजे आत्ता परवा
दिवाळीचे आहे सर.
दिवाळी झाले की संपले.
मी CPशी बोललो होतो ते
दिवाळी झाल्यावर हे जात.
Yes sir.
की बाबा हे झालं की लगेचच काढायचं, पण हे तर आतमध्ये जायला यायला केलं, हा रॅम्प कशाला केला?
Yes sir.
ते गाड्या धुतात वगैरे कधी.
कसं काय गाड्या कुठे काही गाड्या धुवायची
सर, जे डेक्कनचं जे ब्रिज बनवलं त्याचा शेप असा आहे सर. त्यांचं हे सर स्ट्रक्चर वर्क कम्प्लीट झालं आहे, केबलिंग पण सर झालं आहे, आता डेकचं काम फक्त राहिलेलं आहे.
साधारण,
3 महिन्यामध्ये सर पूर्ण होतं सर.
पण त्याचा जायचा यायचा अजून हे केलं नाही का?
नाही सर, तो झेड ब्रिजच्या पलीकडच्या बाजूनी कनेक्ट होणार आहे आणि हे स्टेशनला कनेक्ट होईल सर.
अजून इकडे या बोललो.
हे स्टेशन आहे आपलं डेक्कन जिमखाना आणि या बाजूला खाली सर तो जिकडनं सदाशिव पेठ सुरू होते त्या भागामध्ये होईल.
काय होतं, मला फार बारीक बघायची सवय. इकडे ना ती वायर काय त्या बाजूला ती लाईट दिसली पाहिजे ना.
हां, आहे. लाईटिंगची वायर आहे सर, ठीक आहे.
नाही, तसं नाही हो, क्लिपिंग करून
हो.
इथंही दिसली, वर पण दिसली, ह्या बाजूला बघितली ना अशी अशी बाहेर बाहेर बाहेर.
हो, आहे, वायर आहे. Yes sir.
मग त्याच्यामध्ये काहीतरी अडकणार, कुठेतरी पक्षी बसणार काय. हो का, इथं पण खाली दोन वायरी दिसत आहेत, इथं दिसत आहेत, मध्ये दिसत आहेत, वर दिसत आहेत.
सर आहे बस. येस.
आमचं म्हणणं आहे की त्यांच्याकडनं अतिशय परफेक्ट काम करून घ्यायला. आपण हे जर आत्ता त्यांनी सांगितलेलं त्याची नोंद घेऊ. जर आपण नाही नाही हे तिथं पहिलं जर असेल,
सर, आम्ही रिस्टोर करून दिलं होतं, पण काही राहिलं असेल तर ते ओपन एक्सरसाइज त्यांना युनिट.
हे जरा ह्या बाजूने चला ना, जाणाऱ्यांना जागा ठेवा ना प्लीज. या, सॉरी,
लाडक्या बहिणी.
तुम्ही इथं थांबा, मी
बाजूला.
बाजूला आहे. अभी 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 खाली बसतो मी, खाली.
आजींना जरा जवळ या इकडे.
ए, थोडं हात नको.
हा हा, थांबा, आजींना जरा. हा.
एक्सक्यूज मी, हे कलर तिथं आपण हे केलं स्टेनलेस स्टील आपलं SS वापरलं ना, मग इथं हे काय वापरलं?
सर, ओनली एंट्री ते सर थोडंसं आयकॉनिक आहे म्हणून ते ॲडजस्ट केलं.
तर हा भाग आधी फक्त एंट्रीचा नॉर्मल एंट्री
हा नॉर्मल नाही हे सर,
नाही
बनवला होता.
मेन सेशन रोड.
नाही, काय हे तर मेंटेनन्स होत नाही याला, सारखं ते रंग रंग पेंट करावं
पेंट करायला लागेल. हे पावडर कोटेड आहे ना? पावडर कोटेड
लागतं. पावडर कोटेड असलं तरी बघा ना ते कसं झालं. अर्थात बरेच दिवस सुरू होऊन पण झाले,
करून घेऊ मेंटेनन्स.
ये आपका रेसवे का बोल.
त्याला आपण काय हे काय एक नॉट केली. अच्छा, ते हेच आहे, बाइंडिंग केलेले.
बाइंडिंग केलेलं आहे सर. हां.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.